ईव्हीएम विरोधात जनजागर स्वाक्षरी मोहीम. लोकशाही अबाधित राहण्यासाठी मतदान हे मतपत्रिकेवर घेण्यात यावं यासाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं जनजागर स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन. विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत उभ्या असलेल्या उमेदवारांना त्यांच्या कुटुंबांनी जी मतं दिली ते देखील आकडेवारीत न दिसल्यामुळे अखेर हा ईव्हीएम मशीनचा घोटाळा असून म्हणून महायुतीचे उमेदवार हे विजयी झाले आहेत आणि ईव्हीएम मशीनमध्ये होत असलेल्या या घोटाळ्यामुळे लोकशाही दडपली जात आहे. ही लोकशाही अबाधित राहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर ईव्हीएम विरोधात जनजागर स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. या स्वाक्षरी मोहिमेचे नाशिक जिल्हा समन्वयक डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू खैरे यांच्या पुढाकारात या स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अण्णा मोरे, सरचिटणीस राजकुमार जे, नाशिक शहर ब्लॉक कमिटी कार्यालय सरचिटणीस अनिल बेग, अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय कार्याध्यक्ष अल्पसंख्याक अध्यक्ष गुड्डी आप्पा गणेश शेख, बाळासाहेब कासार अध्यक्ष यांच्यासह नाशिक शहर काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
हनीफ बशीर.
तसेच या स्वाक्षरी मोहिमेला युवक युवतींसह ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने ईव्हीएम मध्ये जे मतदान होतं, जी निवडणूक आयोगाकडे आकडेवारी वेळोवेळी जी सादर केली, त्यानंतर जे मत काउंटिंगच्या आकडे मोजले जातात, जे मतदान मोजले जातात, याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आढळते. विरोध करण्यासाठी, नोंदवण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आज ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये जनजागृती स्वाक्षरी मोहीम ही हाती घेतलेली आहे. आमचा उद्देश हाच आहे की देशामध्ये वेळोवेळी लोकसभेच्या निवडणुका होतात, विधानसभांच्या निवडणुका होतात, मध्ये मतदानांच्या टक्केवारी प्रमाणामध्ये फेरफार झाल्याचा अंदाज आमच्या मनामध्ये आहे. तसंच त्याचे जे आकडे येतात ते जुळताना दिसत नाही आणि जे व्हीव्हीपॅट मशीनचे मध्ये पेपरमध्ये असलेले जे नेतात, जी एक मागणी आहे की जर ईव्हीएम कुठच्याही प्रकारचा दोष नसेल, ईव्हीएम कुठच्याही प्रकारच्या त्याच्यामध्ये काही गडबड करता येत नसेल, तर व्हीव्हीपॅट मध्ये ज्या चिठ्ठ्या आहेत त्या एकदा सर्वच्या सर्व काउंट करणे. व्हीव्ही व्हीव्हीएम मशीन मध्ये जसं ज्या पद्धतीने तुम्ही सर्व मतदान मोजतात त्याच पद्धतीने व्हीव्हीएम व्हीव्हीपॅटच्या सर्व मोजून मतदारांमध्ये, भारताच्या नागरिकांना जो संशय निर्माण झालेला आहे, निवडणुकींचे तरी व्हीव्हीपॅटचे काउंटिंग करावी ही आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.